आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
दारू तस्करच्या अखेर मुसक्या आवळल्या. दारू तस्कराचा सिनेस्टाईल पाठलाग, अधिकाऱ्यांसह नागरिकांना चिरडण्याचा प्रयत्न, अखेर मुसक्या आवळल्या. शिंदखेडा तालुक्यात अवैध दारू वाहतूक करणाऱ्या एका चालकानं मंगळवारी सिनेस्टाईल थरार घडवला. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक देविदास नेहुल यांनी साळवे शिवारात महिंद्रा मॅक्स MH 23 N 5297 गाडीला थांबण्याचा इशारा केला असता चालक प्रदीप नवनाथ सिंग गिरासे, राहणार पळासनेर, यानं गाडी न थांबवता थेट त्यांच्या अंगावर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला व त्यांना शासकीय वाहनालाही धडक दिली. पुढे पळून जाताना त्यानं चिमठाणे येथील नाकाबंदीवर police head constable Prashant Pawar व एका नागरिकाला उडवून जखमी केले. एवढ्यावरच न थांबता दराणे फाट्यावर त्याला अडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या पूनमसिंह गिरासे व इतर 6 ते 7 नागरिकांच्याही अंगावर त्यानं गाडी घालण्याचा प्रयत्न केला. अखेर पोलिसांनी पाठलाग करून त्याला ताब्यात घेतला असून त्याच्या गाडीतून महाराष्ट्र प्रतिबंधित विदेशी मद्याचे 44 बॉक्स जप्त करण्यात आलेत. या प्रकरणी शिंदखेडा पोलीस ठाण्यात प्रदीप गिरासे विरोधात गुन्हा दाखल झाला असून पुढील कारवाई पोलीस करत आहेत. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.